तुम्ही मंडळी, मी स्वप्नील कातरडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आणि हे बघा, दक्ष इकडनं आलाय. शाळा असते की लवकर सुटली. हे त्याचे ॲन्युअल डेचे कपडे आहेत. ॲन्युअल डे आहे शाळेत, आम्ही जाणार आहोत बघायला म्हणा ना. उद्या किती वाजता यायचं दक्ष?
उद्या माझ्या दोन चार तोराचा दात आहे.
नाही, उद्या किती वाजता यायचं पण?
आम्हाला आम्हाला अकरा अकराला तिथं पोचायचं. अकराला अं, दहा प पन्नासला पोचलं तरी पण चालेल. आणि तिथं बसायचं. मग ते मग ते टीचर लोक आपल्याला बसमधनं नेणार.
चला मंडळी, आता तुम्हाला भेटतो. आता दिवसभरात काय काय करतो ते दाखवूया आपण. आता असा आपला दिवस स्टार्ट झाला आहे, म्हणजे तुमच्याशी बोलण्याचा दिवस आमचा सकाळी स्टार्ट झाला आहे, पण आता तुमच्याशी बोलण्याचा दिवस आता स्टार्ट झाला आहे. नक्की नक्की दाखवतो तुम्हाला आता काय काय दिवसभरात. आहे. आणि ते समीक्षाने मच्छी आणले. काय मच्छीचं सार होतं इथे.
सार नाही मच्छीचा, आमटी केलेली आहे.
मच्छीचं नाही कसलं, अच्छा डाळ केली आहे का आमटी.
आमटी केली.
ही कसली मच्छी आहे?
करली.
करली. मित्रांनो, हिला खूप काटे असतात, पण चवीला एकदम चवीला एकदम काय भारी.
भारी आहे.
आणि इथे आपली मांदेली फ्राय साठी मांदेली समीक्षाने करून घेतलंय. पण मी ते हिला सुचवेन, समीक्षा मांदेली फ्राय नको करूस, तिला हे कर, भाजीसारखी बनव.
का?
भाजीसारखी माहिती आहे बनवतात, कांदा लिंबू वाफलवून.
माहिती आहे मला. वापर वापरून बनवताय तुम्ही?
हां
मग ठीक आहे, संध्याकाळी तशी बनवून जाऊ दे, मला नाही आलं लसूणची पेस्ट करून.
हां
लसूण
वाफलवून कर, छान लागेल ती चपाती बरोबर कोरड्यास. जेवायला इकडे बघा, मांदेली फ्राय, करली करली काय कर्ली फ्राय आणि ते चपाती फ्राय.
करली.
चपाती फ्राय नाही, चपाती. दक्ष सुद्धा तुझं स्किट आहे ना? हो ना? कुठलं स्किट आहे रे?
Drama drama.
Drama कुठला? त्याचा काय डान्स आहे हा तनू? चला या मंडळी, आता जेवायला बसलोय.
ए आहे.
रात्र झाली आणि रात्रीचं आता जेवायला बसलोय. दुपारचीच मच्छी आहे, फक्त ती आता फ्राय केली परत दुसरे उरलेले तुकडे. आणि हे दुपारी आपण बोललो ना की मच्छीचे हे भाजीसारखं बनव, वाफवलं, तसे मांदेलीचं हे वाफवून बनवलं. हे बघा इथे. चला या मच्छी खायला. मंडळी, आता सध्या पूजेची कामं, हे कामं सगळं असल्यामुळे ना वेळच भेटत नाही सगळं हे करायला. आज पण, आज तर मी जमीनला अक्षरशः पाठच नाही टेकवली आणि उद्याही टेकवता येणार नाही. उद्या आपल्याला एका ठिकाणी जरा जायचं आहे, बघू तुम्हाला दाखवता आलं तर तिथं नक्की घेऊन जाऊ. चांगलं आहे, तुम्हाला माझं आलंच असेल लक्षात, दाखवतो उद्या. तर सध्या तरी मात्र मंडळी इथे रजा घ्यायची वेळ झाली आहे आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.